आज तुम्ही सगळे एकत्र दिसतायत, काय पांडुरंगाकडे मागणी?
आता आजचा जो कार्यक्रम आहे इथल्या राजुरी आणि पंचक्रोशीतल्या सर्व वारकरी संप्रदाय किंवा भाविक भक्तांना आणि सर्व सर्व सामान्य नागरिकांना एक पवित्र अशा ह्या वारीच्या महिन्यामध्ये पांडुरंगाचं पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी शेळके परिवार आणि त्यांचे सर्व मित्रपरिवारांनी इथं आयोजित केलेलं आहे. आणि छोटे माऊली कदम यांनी सांगितल्याप्रमाणे ते आयोजित केले आणि या कार्यक्रमाप्रसंगी छोटे माऊलींच्या आदेशानुसार वल्लभ सरांनी आणि त्यांच्या सर्व टीमने आम्हाला सर्वांना इथं निमंत्रित केलं आणि त्या कार्यक्रमाचे पूजन करून ते सर्व लोक जातील. हा चांगला धार्मिक कार्यक्रम आहे, तर मी सर्व नागरिकांना आणि इथल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. हा, काय म्हणलं जुनं सहकारी?
जुने सहकारी.
शेळके सर तुमचे जुने सहकारी, ते पुन्हा तुम्हाला जॉईंट झालेत. आज ते सगळ्या जनतेला विठुरायाचं दर्शन घडवतायत, काय तुमच्या भावना?
नाही नाही, आम्ही आता इथं जे काही मान्यवर आहेत किंवा ही सगळी गोष्टी आहेत, हे वल्लभशेठ बेनके साहेबांपासून आमचं 30-40 वर्षाचं नातं आहेच आहे ना. आणि नातं काय फक्त राजकीय असंच पाहिजे असं काही नाही आहे. आमचं कौटुंबिक नातं आहे, सामाजिक नातं आहे. अनेक समाजकारणामध्ये जे जे गोष्टी करायच्या ते आम्ही एकत्रित करतोय. आणि आजचा पण जो कार्यक्रम आहे हा धार्मिक आहे, हा सामाजिक आहे, हा कुठल्या प्रकारचा राजकीय कार्यक्रम नाही आहे. शेळके परिवाराच्या, आमच्या बेनके परिवाराच्या प्रती ऋणानुबंध आहेत. वैयक्तिक सुखदुःखामध्ये आम्ही एकमेकांच्या बरोबर असतोच आणि पुढे राहणार. म्हणून ते जुने सहकारी किंवा नवे सहकारी असं मी म्हणत नाही. पहिल्यापासून सगळे एक आहे आणि पुढे सगळे एकच राहणार.
काय काका पुतणे एकत्र येणार आहेत आणि त्याचे संकेत खालच्या पातळीवरही सुरू झाले आहेत का?
नाही नाही नाही, ते त्याचं नाही आहे. इथं हा राजकारणाचा विषयच नाही इथं आणि राजकीय विषय पण नाही आहे. इथं फक्त समाजकार्य आणि एक धार्मिक कार्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहे आणि इथून मागे एक होतो आणि इथून पुढे एक राहणार.
साहेब, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी आमची विठुरायाचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.